माईक द्यायचा.
माईक कुठे? माईक.
इकडून पुढून घे. मध्यभागातून घ्यायचं आहे.
हे पडत थोडे, पडत थोडे.
राहू द्या, राहू द्या, राहू द्या, राहू द्या. चालेल. काय होत नाही. ते म्हणले काय?
कोण रे? मध्ये माईक पहा.
ते हे माईक जरा बघ रे.
माईक पहा एकदा.
दिशा.
हा.
दिशा. Hello, hello, hello. Speaker असं फिरवा तिकडे.
कोण रे? कोण रे बाहेर तो?
Hello.
हां, ठीक आहे.
Hello, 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 hello.
आवाज वाढवा, आवाज, आवाज वाढवा.
Hello, hello, hello.
वाजवते रे पुन्हा.
हे प्लेट आहे ना, खाली ठेवा. हे दोन्ही वाट्या खाली ठेवा. बाबासाहेब अलीकडे.
खाली ठेवता येईल का? मूर्त्या जरा झाकायच्या खाली, खाली.
दोन माईक लागतील ना यांचं ट्रान्सलेट करायला.
अरे बघ.
Hello, hello.
कोण रे? माईक काय, माईक. भाषण तर आहे इकडं.
आजच्या या मंगलमय प्रसंगी खरं तर
आणला का? आणला का?
प्रथमतः तुम्हा सर्वांचं या ठिकाणी, कारण आम्ही ठरवलं होतं 7 वाजता जर निघलो तर आम्ही 11 वाजता पोहोचू. 7ला आम्ही मावसाळ्यातून निघालो, यांना घेतलं आणि आम्हाला निघून निघून तर 7:30 झाले. आणि यांना रस्त्याने येताना नाश्त्याची व्यवस्था करायची होती. यांना म्हणलं हॉटेलवर काय नाश्ता करावा, म्हणून गेवराईमध्ये आपले एक माटे परिवार आहेत, त्यांच्याकडे पोहे आणि चहा घेतला.
त्यांच्या घरी पोहे घेतले, त्यांचं घर वगैरे त्यांना छान वाटलं, त्यांनी तिथे वंदना वगैरे घेतली. तिथे जवळपास अर्धा पाऊण तास गेला आमचा. आणि येताना आपल्याकडले रस्ते माहीत आहे आपल्याला. मी एक महिना जपानमध्ये होतो यांच्याकडे, तर असं पोटातलं पाणी हलत नाही असे रस्ते आहेत त्यांच्याकडे. आणि आपल्याकडे रस्ते एकदम असे गचके गचके गचके, त्यामुळे गाडी हळूहळू, तर तुमच्याकडे यायला आम्हाला 3 वाजले. असं आजच्या या मंगलमय प्रसंगी कार्यक्रमाला सुरुवात करत असताना या ठिकाणी रीतसर प्रथमतः महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पुष्प धूप दीपाने पूजन होईल. प्रथमतः तुम्हा सर्वांचं खरं तर खूप अभिनंदन करावंसं वाटतं की तुमच्या कार्यक्रमाला आज जपानचे 3-3 व्यक्ती या ठिकाणी उपस्थित आहेत. जपान देश कुठं राहिला, आपला भारत देश कुठं आहे, त्याच्यात महाराष्ट्र कुठं आहे आणि त्याच्यामध्ये तुमचा आंबेजोगाई कुठं आहे, बीड जिल्हा आहे की नाही. म्हणजे तुम्ही फार मोठं तुमचं पुण्यकर्म आहे की या पुण्यकर्माचं फळ म्हणून आज 3-3 जपानचे व्यक्तिमत्व या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि म्हणून या ठिकाणी जपानच्या धर्मगुरू कोटा नोगोची, जे की साऊथ एशियाचे मुख्य आहेत, हॅप्पी सायन्स नावाची एक जपानमध्ये फार मोठी संस्था आहे. ती हॅप्पी सायन्स नावाची संस्था 180 देशामध्ये काम करते. किती? 180 देशामध्ये, संपूर्ण जगामध्ये ते काम करते, 180 देशामध्ये काम करते. आणि त्यापैकी साऊथ एशियामध्ये जेवढे काही देश पडतात त्या साऊथ एशियाचे हे मुख्य आहेत. आणि एक वर्षापासून बुद्धभूमी मावसाळ्याला ते वास्तव्याला आहेत. त्यांचं हेड ऑफिस दिल्लीला होतं एक वर्षा अगोदर. आणि मग मावसाळ्याची जमीन त्यांनी बघितली, मावसाळ्याची जागा बघितली आणि त्यांनी ठरवलं की महाराष्ट्रामध्ये काम करायचं तर बुद्धभूमी मावसाळ्यातून काम करायचं. वेरूळची लेणी जवळ आहे, अजिंठ्याची लेणी जवळ आहे आणि महाराष्ट्रामध्ये काम करायचं तर औरंगाबाद शहर जवळ आहे. आणि म्हणून एक वर्ष झालं ते मावसाळ्याला वास्तव्याला आहेत. परंतु ह्या ज्या 2 लेडीज आहेत त्या आता फक्त 4 दिवसासाठी ते भारतामध्ये आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये त्या 4 दिवसामध्ये ते आज तुमच्याकडे आलेले आहेत. आणि या ठिकाणी हॅपी सायन्सचे साऊथ एशियाचे मुख्य कोटा नोगोची, त्यांच्यासोबत आलेले आमच्या मारीसान, ह्या हॅपी सायन्सच्या त्या जपानमध्ये चांगल्या पद्धतीने काम करतात त्या. आणि त्यांच्या पलीकडे माईसान, आईसान, हा माईसान एक आहे, त्या मावसाळ्याला जवळपास 5-6 वेळेस येऊन गेल्या आणि त्यांचंच नाव माझ्या तोंडामध्ये येते, माईसान माईसान. तर यांचं नाव आहे आईसान, आलं लक्षामध्ये? तर आईसान, सारीसान आणि कोटा नोगुची यांना मी या ठिकाणी मारीसान त्यांना सूचना आहे तुम्हा सर्वांच्या वतीने की या ठिकाणी बुद्ध बाबासाहेबांच्या प्रतिमेचं पूजन करावं.
आई फुलं फ्लावर बुद्धा.
म्हणा साधू साधू साधू. माचीस पुढे, माचीस माचीस.
आहे माझी.
तिरपा व्हायला कॅमेरा, तिरपा तिरपा.
हे येत.
ऐसा
सर्वांनी साधुकार द्यायचा आहे. साधू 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 साधू
Yes.
साधू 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 साधू
Yes.
साधू साधू
नको सर, कम नको सर. ऐसा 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 कम ऐसा ऐसा या या कम या. थोडं लागते का?
साधू साधू साधू.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महाकारुणिक तथागत भगवान बुद्धाचा, महाकारुणिक तथागत भगवान बुद्धाचा, बौद्ध धम्माचा, बौद्ध धम्माचा, धम्माध्वजाचा, धम्माध्वजाचा, भिक्खू संघाचा, भिक्खू संघाचा, उपासक उपासिका संघाचा, उपासक उपासिका संघाचा. Thank you. अशा पद्धतीने या ठिकाणी पुष्प धूप दीपाने या ठिकाणी पूजन झालेलं आहे. विधिवत कार्यक्रमाला सुरुवात करूया. कार्यक्रमाचे संयोजक जे आहेत दिलीपराव वाघचौरे हे कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करणार आहेत. तेव्हा त्यांना मी सूचना करतो की आपल्या पुढील जो काही कार्यक्रम असेल आपल्या पद्धतीने या ठिकाणी पार पाडावा. दिलीपरावजी वाघचौरे साहेब.
Yes. Just now monk said that. Okay.
संपूर्ण विश्वाला शांतीचा करुणेचा संदेश देणारे विश्ववंदनीय जगद्गुरु.
तुम्ही समोर या, समोर या. मागे झाले ना? मेन माणसं मागे म्हणल्यावर कसं आहे बाबा?
संपूर्ण विश्वाला शांतीचा, करुणेचा संदेश देणारे तथागत सम्यक संबुद्ध, तुम्हा आम्हा सर्वांना बुद्धधम्माचा मार्ग दाखवणारे बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना विनम्र अभिवादन करतो.
आता मी ट्रान्सलेट करून तो ते करतो का भंतेजीला फोन तेवढं, म्हणजे माझ्या गाडीच्या वेळेस. ठीक आहे ना? आता राहू दे.
आजच्या या कार्यक्रमाला आपल्या वस्तीतील ज्या महिला उपासिका बुद्धगया परिवर्तन हे बुद्धगया पर्यटनाला गेलेले आहेत त्यांचं आणि आंबेजोगाई शहरातील भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं जे पर्यटक बुद्धगयाला गेले होते त्यांचं आपण आंबेजोगाईच्या वतीनं, बोधिघाटच्या वतीनं या ठिकाणी आपण स्वागत समारोह आयोजित केला आहे आणि स्वागत समारोह आणि संघदान आयोजित केला आहे. या <clears throat> कार्यक्रमाला भदंत एस प्रज्ञाबोधी महाथेरो औरंगाबाद, भंते कोटानोगोची हॅपी सायन्स साऊथ एशियन, भंते नारी हसिजुन्या जपान साऊथ एशियन, आई खुशुदा जपान यांची आपल्या या ठिकाणी उपस्थित लागले आहे. मी या ठिकाणी आपलं सर्वांचं आपल्या बोधिघाट वस्तीच्या वतीनं आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो आणि या
<clears throat>
ठिकाणी बोधिघाट येथील महिला उपासिका आणि उपासिका रेखाताई शिंदे यांना मी सूचित करतो की आपण भंतेजींना याचना करायची आहे, त्यानंतर भंतेजीला आपला त्रिसरण पंचशील देतील ते आपण ग्रहण करायचं आहे.
याच्यात शूटिंग काढशील आणि याच्यात फोटो काढशील नंतर, आता नाही.
हा, सर्वांनी हात जोडावा. असे हात जोडायचे असे. माझे हात दिसतात तुम्हाला?
तू इथंच आहे ना दादा?
काही काही माणसं हात जोडतात असं खाली मांडीवर सोडून देतात, जसं का हातामध्ये जीव नाही राहिला, जसं का हात गळून गेले जसं काही. आणि मग असे छातीशी हात जोडायचे आणि शांत चित्ताने, एकाग्र चित्ताने मी म्हणतो त्याप्रमाणे आपण सर्वांनी बोलावं. अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवंतं अभिवादेमि. वंदन करा. स्वाख्यातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि.
Okāsa vandāmi bhante dvārattayena kataṃ sabbaṃ aparādhaṃ khamatu me bhante. Dutiyampi tatiyampi okāsa vandāmi bhante dvārattayena kataṃ sabbaṃ aparādhaṃ khamatu me bhante. Sīl yācana. Okāsa ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. Dutiyampi tatiyampi ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. Yamahaṃ vadāmi taṃ vadetha. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tisaraṇagamanaṃ sampuṇṇaṃ. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Tisaraṇena saddhiṃ pañcasīlaṃ dhammaṃ sādhukaṃ surakkhitaṃ katvā appamādena sampādetha. Sādhu, sādhu, sādhu. वंदन करावं. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. प्रिय सज्जनांनो, या ठिकाणी वेळेअभावी या ठिकाणी बुद्ध पूजापाठ, वंदना, त्रिरत्न वंदना आणि परित्राण सुत्तपठण हे काही आपण या ठिकाणी घेणार नाही, कारण वेळ बराच झालेला आहे. दिवस माळवतीकडे जात आहे, वेळ बराच झालेला आहे. आणि या ठिकाणी आपल्या या कार्यक्रमासाठी जपानहून आलेले जापनीज धम्मगुरू कोटा नोगुचीसान यांची सुद्धा या ठिकाणी जापनीज वंदना होईल. ती भाषा आपल्याला कळाली जरी नाही तरी आपण त्या वंदनेमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हायचं आहे. ती वंदना आपल्या सर्वांच्या हिता आणि सुखासाठी, कल्याणासाठी, मांगल्यासाठी ती वंदना त्या ठिकाणी घेतील. लक्षामध्ये? तर ती वंदना जेव्हा चालू असेल तेव्हा आपण सर्वांनी हात जोडून बसायचं आहे.
From now, I'll do the prayer to future Buddha, Maitreya Buddha, we call Lodel Kantare, with our Japanese staff and members.